नमस्कार. माझ्या कवितेचे शीर्षक आहे सासूरवाशीण. मी कोड क्रमांक चोवीस. सुटलं ग माहेर माग, आता निघाले सासुरा. सुटलं ग माहेर माग, आता निघाले सासुरा. सासूरवाशीण झाले बाई मी ओलांडून उंबरा. सासूरवाशीण झाले बाई मी ओलांडून उंबरा. नव नव सार जरी मज वाटत या गोड. नव नव सार जरी मज वाटत या गोड. एकाएकी काळ झाला लागे माहेरची ओढ. एकाएकी काळ झाला लागे माहेरची ओढ. नव्या नात्यांच्या भाराने जीव होई हो घाबरा. नव्या नात्यांच्या भाराने जीव होई हो घाबरा. सासूरवाशीण झाले बाई मी ओलांडून उंबरा. सासूरवाशीण झाले बाई मी ओलांडून उंबरा. अंग हळदीच माझ हाती चुडा ग हिरवा. अंग हळदीच माझ हाती चुडा ग हिरवा. संसाराच्या स्वप्नामंदी चमचम तो चांदवा. संसाराच्या स्वप्नामंदी चमचम तो चांदवा. धनी माझा सीमेवरी करी देशाची चाकरी. धनी माझा सीमेवरी करी देशाची चाकरी. जीव झुरे एकटाहा गोड लागना भाकरी. जीव झुरे एकटाहा गोड लागना भाकरी. त्याच्या येण्याचा दिवस जणू सण करीते साजरा. त्याच्या येण्याचा दिवस जणू सण करीते साजरा. सासूरवाशीण झाले बाई मी ओलांडून उंबरा. सासूरवाशीण झाले बाई मी ओलांडून उंबरा. माझ्या सासरच्या घरी मिळे माहेरची माया. माझ्या सासरच्या घरी मिळे माहेरची माया. दारी तुळस शोभते बनूनी लक्ष्मीची छाया. दारी तुळस शोभते बनूनी लक्ष्मीची छाया. कधी रमविते मन हिरव्या त्या शिवारात. कधी रमविते मन हिरव्या त्या शिवारात. कधी जडला हा जीव गोठ्यातल्या वासरात. कधी जडला हा जीव गोठ्यातल्या वासरात. आजरिता मी करीते माझ्या मनाचा कोपरा. आजरिता मी करीते माझ्या मनाचा कोपरा. सासूरवाशीण झाले बाई मी ओलांडून उंबरा. सासूरवाशीण झाले बाई मी ओलांडून उंबरा. धन्यवाद.
सुंदर.